बंधूंनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्ण ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. बांधवांनो, तुमच्यावर अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा तुमच्या जास्त गुन्हेगार असतो. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावातील एका व्यापाऱ्याकडे व माणसाकडे हा एक माणूस हा रोजंदारीवर काम करायचा. तो व्यापारी हा उच्चवर जातीचा होता आणि जो त्याच्याकडे माणूस काम करत होता तो खालच्या जातीचा होता. तर तो खालच्या जातीचा माणूस होता. खालच्या जातीचा असल्यामुळं तो माणूस जो उद्योजक व्यापारी याला तो भरपूर काही बोलायचा, की असंच आहे, ते तसंच आहे, तू असं तसंच, म्हणजे घरी बोलायचा. घरी बोलता बोलता त्याला तो बाहेरसुद्धा बोलू लागला, कारण तो त्याला काहीच बोलत नसे बुवा आपण गरिबी असल्यामुळं आपल्याला कामाला ठेवणार नाही या भीतीनं किंवा आपलं घर धकाव कसं या भावनेनं तो त्याला काहीच बोलत नसे व्यापाऱ्याला. मग घरी बोलता बोलता तो बाहेरसुद्धा बोलू लागला आणि बाहेर बोलता बोलता तो असं त्याला हे सुद्धा बोलू लागला, चार माणसातसुद्धा बाहेर बोलू लागला. चार माणसातसुद्धा काम जर त्याने व्यवस्थित केलं नाही किंवा काही झालं चूक, याच्याकडून काही चूक झाली तर असं चार माणसातसुद्धा याला बोलत होता. असं बोलल्यामुळं याच्यामुळं परंतु तो सुद्धा तो गरीब माणूस त्याच्याकडून तरी सुद्धा असं बोलणं खात होता. कारण का तर त्या माणसाला असं वाटत असे की आपण जर याला काही प्रत्युत्तर दिलं तरी आपल्याला कामावर काढून टाकल आणि आपल्या मुलाचं आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह होणार नाही आणि उदरनिर्वाह झाल्यामुळं आपले मुलं हे मागं राहतील व आपलं कुटुंबसुद्धा कुटुंबाचं आपण जो पालनपोषण होईल ते होणार नाही, म्हणून तो काहीसुद्धा याला बोलत नसे. असे दिवसामागून दिवस गेले. ज्याच्या मुलाने यांना या गरीब माणसानं त्याच्या मुलाला भरपूर असं शिक्षण शिकवलं आणि शिक्षण शिकून एकाला सरकारी नोकरीला लावलं आणि दुसरा मात्र एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होता. जो खाजगी कंपनीमध्ये काम करत होता तो वडिलाची सेवा करत होता. त्या वडिलाला सुद्धा घरी बसून बसून कंटाळा यायचा, म्हणून त्या माणसानं असं ठरवलं की बुवा आपण काबाड कष्ट करूया, तर का आपण असं करूया, घरी कमावण्यापेक्षा आपण काय करू, आपण याला असं करू की आपण या माणसाच्याच कामाला राहूया, म्हणजे आंबे राखण वगैरे काय करूया. मग तो राखण देखण करू लागला. तर राखण देखण्यासाठी या सावकाराने त्याला ठेवलं. तर सावकाराने ठेवल्यानंतर एक दिवस आता मुलगा या त्याचा डबा घेऊन आला. डबा घेऊन आल्यानंतर तो मुलगा आणि त्याचे वडील असे त्याला थोडंफार बोलू लागले. बोलल्यानंतर डबा घेऊन आला, बोलू लागले, एकमेकांशी काय चर्चा करू लागले. चर्चा करत असतानाच एक दिवस त्या याच्यावर वानेर गेले, झाडावर वानेर गेले. वानेर गेले, मग तो माणूस तिथं आला, उद्योगच व्यापारी आला. व्यापारी याला फडफड बोलू लागला.
काहीच्या काही म्हणू लागला, शिवा देऊ लागला, असं करू लागला, तसं काही करू लागला. तर त्या मुलानं काय केलं, काहीच न बोलता फक्त त्याची शूटिंग घेतली आणि रेकॉर्डिंग करून घेतली, असं शूटिंग करून घेतली. आणि शूटिंग केल्यानंतर ती शूटिंग त्यांनी पोलीस स्टेशनला नेली आणि पोलीस स्टेशनला नेऊन त्याच्यावर FIR गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल करून त्याच्यावर केसेस केली. आणि केस केल्यामुळं आज तो व्यापारी हा कोर्टाच्या पायऱ्या चढत आहे आणि कोर्टात चढत आहे आणि कोर्टात चढत असून त्याचं आणि हे करत आहे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की कुणावरही असा अन्याय अत्याचार होत असेल तर सुरुवातीला त्याचं प्रत्युत्तर द्या, नसता तुम्हाला सुद्धा अशा बोलणं खावं लागेल आणि तुमच्यावर सुद्धा तुमचं अपमान सहन करावं लागेल. एवढं ठिकाणी सांगितलं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं तुमच्या कामात आहे तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्याचं लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ <clears throat> तुमच्या आणि त्याचं का पडेल. एवढं ठिकाणी सांगा. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ.